श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका व्रताविषयी जाणून घेणार आहोत. हे व्रत तुम्हाला ठाऊक आहे. हे बघा, अकरा गुरुवारचं स्वामी महाराजांचं व्रत आणि नऊ गुरुवारचं स्वामींचंच व्रत. आता हे दोनही व्रत अतिशय प्रभावी आहे, परंतु अनेकदा कमेंट आलेले आहे की अकरा गुरुवार संबंधी व्हिडिओ बनवला, परंतु नऊ गुरुवार संबंधी व्हिडिओ बनवा. त्या या व्यतिरिक्त अजून दोघांमध्ये फरक काय आहे, दोघांपैकी कुठलं व्रत करायला हवं, यासंबंधी बऱ्याच जणांना प्रश्न पडलेले होते आणि त्यामुळेच आपण हा आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. तरीही त्यानंतर तुम्हाला काही विचारावं असं वाटलं तर तुम्ही विचारू शकता. तर हे बघा, नऊ गुरुवार ही नऊ गुरुवारची पोथी आहे. तुमच्याकडे तुम्ही जर केलं असेल तर तुमच्याकडे ही पोथी असेल. आता ही नऊ गुरुवारची प्रो पोथी आहे. यामध्ये नऊ गुरुवारचं व्रत कसं करायचं, याचे नियम, याची पूजा मांडणी हे सगळं काही दिलेलं आहे. आता सर्वप्रथम आपण नऊ गुरुवार संबंधी बोलूया. हे बघा, नऊ गुरुवारचं जे व्रत आहे त्यामध्ये सुरुवातीला स्वामी स्वामी महाराजांच्या स्वरूपाचे वर्णन केलेलं आहे. सगळ्यात सुरुवातीला स्वामी महाराजांच्या स्वरूपाचे वर्णन केलेलं आहे. त्यानंतर छोटे छोटे चमत्कार, हे बघा, म्हणजे स्वामी जेव्हा होते तेव्हा अनेक चमत्कार घडून गेलेले, परंतु त्यातल्या काही चमत्कारांचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. आता सगळे जर आपण या ठिकाणी म्हणजे ह्या पुस्तकामध्ये सगळंच घ्यायचं ठरवलं असतं तर कदाचित हे पुस्तक अपुरं पडलं असतं. त्यामुळे काही ठराविक गोष्टी यामध्ये वर्णन केलेल्या आहे. स्वामींचे अनुभव, स्वामींच्या लीला, स्वामींचे दिव्य चमत्कार या सगळ्या काही गोष्टींचं या ठिकाणी थोडक्यात वर्णन केलेलं आहे. आता हे व्रतामध्ये आपल्याला वाचण्याची गरज नसते, ते फक्त आपल्या माहितीसाठी आहे. त्यानंतर व्रताविषयी सूचना दिलेल्या आहे. म्हणजे काय, तर तुम्हाला या ठिकाणी सगळ्या काही गोष्टी कळणार आहे. नेमकं नऊ गुरुवारचं व्रत कसं करायचं असतं, नियम काय असतात, हे सगळं काही सविस्तररित्या यामध्ये दिलेलं आहे. आता यानंतर बघा, संकल्प कसा घ्यायचा हे देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामध्ये म्हणून तुम्ही या या पुस्तकातून संकल्प कसा घ्यायचा हे देखील तुम्हाला समजून जाणार आहे. त्यानंतर स्वामी महाराजांची पंचोपचार पूजा कशी करायची, पूजा मांडणी कशी करायची हे देखील या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. तुम्ही हा ग्रंथ बघू शकता, खूप छोटासा ग्रंथ आहे, परंतु सगळी जी महत्त्वाची माहिती आहे ती सगळी या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ व्रतकथा म्हणजे नऊ गुरुवारची जी व्रतकथा आहे ती देखील या ग्रंथामध्ये दिलेली आहे. आता इथून सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर ही कथा इथे संपलेली आहे. म्हणजे मोजून फक्त दोन ते तीन पान, म्हणजे हे एक पान आणि हे अर्ध हे अर्ध अशी दोनच पानं आहे, एवढीच व्रतकथा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे नऊ गुरुवारचं व्रत करायचं असतं. या व्यतिरिक्त पूजा मांडणी कशी करायची, नियम काय पाळायचे हे सगळं काही सविस्तररित्या दिलेलं आहे. या व्यतिरिक्त पूजा मांडणी दुसऱ्या दिवशी कशी उचलायची हे देखील सांगितलेलं आहे. काही अडचण आल्यास आपण काय करावं याचं देखील वर्णन ह्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे काय, तर हे जे नऊ गुरुवारचं व्रत आहे ना, हे ही जी पोथी आहे या पोथीमध्ये तुम्हाला सगळं काही बघायला मिळणार आहे. या उलट आता हे झालं नऊ गुरुवारबद्दल. आता आपले जे अकरा गुरुवार असतात त्या अकरा गुरुवारबद्दल आपण जाणून घेऊया. अकरा गुरुवारमध्ये आपण काय काय करतो, तर स्वामी चरित्र सारामृत यामध्ये एक ते एक एकवीस अध्याय दिलेले असतात.
हे एक ते एकवीस अध्याय आपल्याला संपूर्ण एका दिवशीच वाचायचे असतात. या व्यतिरिक्त आपल्याला स्वामी महाराजांचा तारक मंत्र वाचायचा असतो किंवा म्हणायचा असतो. तुमचा पाठ असेल तर तुम्ही म्हणू शकता, पण तो देखील अकरा वेळेस. एक वेळेस आपल्याला स्वामी चरित्र सारामृतची पोथी वाचायची असते, त्यानंतर आपल्याला अकरा वेळेस तारक मंत्र म्हण म्हणायचा असतो. हे बघा, तारक मंत्र हे जे अकरा नऊ गुरुवार नऊ गुरुवारची जी पोथी आहे ना त्यामध्ये मागच्या पानावर आपल्याला तारक मंत्र दिलेला आहे. हा मंत्र तुम्हाला गुगलवर देखील उपलब्ध होऊ शकतो. तर हा एवढाच मंत्र असतो, पण तो आपल्याला अकरा गुरुवार जर करणार असेल तर तो तुम्हाला अकरा वेळेसच म्हणायचा असतो. या व्यतिरिक्त श्री स्वामी समर्थ ह्या षडाक्षरी मंत्राच्या आपल्याला अकरा माळा जप अकरा गुरुवारमध्ये करायच्या असतात. म्हणजे अकरा गुरुवारच्या सेवा किती झाल्या तर तीन प्रकारच्या. तीन प्रकारच्या सेवा म्हणजे काय, तर स्वामी चरित्र सारामृत एक ते एकवीस अध्यायांची एक पोथी संपूर्ण, त्यानंतर अकरा अकरा वेळेस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आणि त्यानंतर अकरा वेळेस तारक मंत्र. ह्या तीन गोष्टींचा समावेश कशामध्ये असतो तर अकरा गुरुवारमध्ये असतो. या व्यतिरिक्त नऊ गुरुवार जे आहे त्या नऊ गुरुवारमध्ये आपल्याला फक्त कथा वाचायची असते. या व्यतिरिक्त स्वामी महाराजांचे एकशे आठ नावं या ग्रंथामध्ये दिलेले असतात, ते देखील तुम्ही वाचू शकता किंवा त्याच ते नावं वाचून आपण अभिषेक करू शकतो. पण व्रताला या म्हणजे जी व्रताची कथा सांगितलेली आहे त्यालाच या ठिकाणी महत्त्व दिलेलं आहे. तर अशा प्रकारे अकरा गुरुवार आणि नऊ गुरुवार ह्या दोघांमधला फरक आहे. आता ह्या दोघांमधला फरक आपण जाणून घेतलेला आहे, सेवेमधला फरक जाणून घेतलेला आहे. पण आता ह्या दोघांचे जे नियम आहे ना ते काय आहे माहिती का, ते नियम सारखेच आहे. मांसाहार आपल्याला टाळायचाच आहे, मांसाहार आपल्याला ह्या सेवेमध्ये करायचाच नाही, ही गोष्ट आपल्याला प्रामुख्याने पाळायची आहे. या व्यतिरिक्त बाकी दुसरा काहीही फरक ह्या व्रतामध्ये नाही. फक्त हे अकरा गुरुवार असतात आणि हे नऊ गुरुवार असतात, एवढाच फक्त फरक आहे. नऊ गुरुवार म्हणजे दोन जास्त गुरुवार आपल्याला अकरा गुरुवारमध्ये करावे लागतात. या व्यतिरिक्त आता दोघांमध्ये प्रभावी गुरु प्र प्रभावी व्रत कोणता आहे असा प्रश्न जर तुम्ही विचारणार असाल तर दोघंही व्रत हे प्रभावीच आहे. आता नऊ गुरुवारचं व्रत मी अजून तरी केलेलं नाही, पोथी आणलेली आहे, तर नक्कीच स्वामी महाराज माझ्याकडून करून घेतील अशी मी आशा व्यक्त करते. परंतु अकरा गुरुवारचं व्रत मी केलेलं आहे, इव्हन आत्ताही माझं अकरा गुरुवारचं व्रत चालू आहे. तर अकरा गुरुवार करायला अजिबात अवघड नाही, तसंच नऊ गुरुवार देखील करायला सोपेच आहे, फार अवघड अजिबात नाही. फक्त त्यामधला जो भाव आहे ना तो आपला शुद्ध असायला हवा. बरेच जणांनी विचारलं दोघांमधला फरक काय आहे किंवा दोघांमध्ये कुठलं म्हणजे प्रभावी असं व्रत आहे. तर प्रभावी म्हणण्यापेक्षा ना तुम्हाला एक सांगते, कुठलीही सेवा ही प्रभावीच असते. फक्त आपण किती श्रद्धेने करत आहोत, किती विश्वासाने करत आहोत ह्या गोष्टीवर सगळ्या काही गोष्टी अवलंबून असतात. त्यामुळे तुम्ही नऊ नऊ गुरुवारचं व्रत करायची इच्छा असेल तर तुम्ही नऊ गुरुवार करू शकतात, अकरा गुरुवार करण्याची इच्छा असेल तर तुम्ही अकरा गुरुवार करू शकतात. यामध्ये असा फरक काही नाही, मग नऊ गुरुवारने अनुभव येतो, अकराने येत नाही, अकराने येतो, नऊ नऊ गुरुवार केले तर येत नाही. कदाचित तुमच्या म्हणजे तुमच्या जवळच्या लोकांमध्ये असंही असू शकतं की एकाला अकरा गुरुवारने प्रचिती आली, एकाला नऊ गुरुवारने प्रचिती आली. आता ते व्रताला महत्त्व देऊ नका, तुमच्या भक्तीला महत्त्व द्या. तुम्ही जी कोणती उपासना करणार आहात ती जर मनापासून केली, विश्वासाने केली आणि संयम ठेवून केली तर तुम्हाला त्याची प्रचिती ही शंभर टक्के येणार म्हणजे येणारच. फक्त फरक एवढा आहे की नऊ गुरुवारचं जे व्रत आहे ना ते करायला थोडासा तुम्हाला कमी वेळ लागणार आहे. म्हणजे नऊ गुरुवार गुरुवारही तुमचे कमी असणार आहे आणि सेवेचा जो दिवसभरातला काला कालावधी आहे ना गुरुवारचा तो देखील कमी असणार आहे. या उलट अकरा गुरुवारचं जे आहे ते दोन गुरुवार आपल्याला जास्त करावं लागतात. त्या या व्यतिरिक्त मासिक धर्म आला तर अजून आपले गुरुवार वाढत असतात. आणि या व्यतिरिक्त गुरुवारची जी सेवा आहे त्या सेवेला कमीत कमी आपल्याला दोन तास तरी लागतात. नवीन असेल तर तुम्हाला दोन तास लागू शकतात किंवा त्यापेक्षा थोडासा वेळ जास्तही लागू शकतो, एवढाच फरक आहे. आता कोणतं करावं तर हे बघा, तुमच्याकडे जर वेळ असेल तर खरंच तुम्ही अकरा गुरुवारचं व्रत करा, कारण सेवा जरी आपल्याकडनं जास्त झाली तरीही त्या सेवेचं फळ देखील आपल्याला मिळणारच असतं. कारण जर तुम्ही असा विचार मनात आणत आणत असाल ना की चला अकरा गुरुवारला खूप वेळ लागेल मग नऊ गुरुवार करू, तर असा म्हणजे तुमचा स्वार्थी भाव ठेवू नका. पण हो, तुम्ही म्हणजे नोकरी करणारी महिला आहात किंवा तुम्हाला खरंच शक्य नाही किंवा काही पुरुष आहेत त्यांना हे व्रत करायचं आहे पण त्यांच्याकडे वेळच नाही, जर अशी समस्या असेल तर मग तुम्ही नऊ गुरुवार करू शकतात, कारण गुरुवारमधला तुम्हाला फक्त अर्धा तास द्यायचा आहे. पण जर तुम्हाला वेळ असेल, तुमच्याकडनं सगळ्या काही गोष्टी शक्य होणार असतील तर तुम्ही आवर्जून अकरा गुरुवारचं व्रत करा, म्हणजे करा, हे मी आग्रहाने सांगेल. कारण दोघांमध्ये फरक असा काहीही नसला तरीही अकरा गुरुवारमध्ये एक पॉझिटिव्ह गोष्ट अशी घडते की आपल्याकडनं सेवा जास्त घडली जाते आणि त्यामुळे तुम्ही अकरा गुरुवारचं व्रत आवर्जून करू शकतात. या व्यतिरिक्त तुमची इच्छा नऊ गुरुवारही तुम्ही करू शकतात. वेळेअभावी जर तुम्हाला ते करायला सोपं वाटत असेल तर तुम्ही तेही करू शकतात. आता या दोघांमधला दोघांमध दोघांचंही उद्यापन कसं करायचं हा देखील प्रश्न येतो. आता याचं उद्यापन कसं करायचं असतं ना हे देखील या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. आता या ह्या व्रतामध्ये आपल्याला काय करायचं असतं, नवव्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं असतं. आता नवव्या गुरुवारी जेव्हा आपण उद्यापन करतो ना तेव्हा काय करायचं, ही जी पोथी आहे ती पोथी आपल्याला नऊ जणांना, नऊ सवाष्णं जर तुम्ही बोलवल्या तर नऊ सवाष्णांना तुम्हाला द्यायची असते. अशा पद्धतीने याचं उद्यापन करायचं असतं. आता ही पोथी जी आहे ती मला फक्त त्याची किंमतही सांगते, फक्त पंधरा रुपयाला मिळालेली आहे. आता अशा पद्धतीने आपण नऊ पोथ्या आणायच्या आणि त्या महिलांना वाटायच्या असतात. अशा पद्धतीचं त्याचं उद्यापन असतं. त्यांना मग तुम्ही या व्यतिरिक्त तुम्ही त्यांना काही म्हणजे नाश्ता वगैरे देऊ शकतात, जेव घालायचं असेल तर तुम्ही त्यांना जेव घालू शकतात, तुमच्या पद्धतीने तुम्ही ते उद्यापन करू शकतात. आता अकरा गुरुवारचं उद्यापन कसं असतं तर अकरा गुरुवारला आपल्याला अकरा सवाष्णांना बोलवायचं असतं किंवा अकरा मुलांना आपण बोलवू शकतो. त्यांना देखील जर तुम्हाला काही खायला द्यायचं असेल तर तुम्ही त्यांना खायला देऊ शकतात किंवा एखादी सवाष्ण आल्या तर तुम्ही त्यांना सवाष्णाचं जे लेणं असतं, बांगड्या म्हणा, टिकल्याचं पाकीट म्हणा किंवा इतरच्या काही वस्तू आहे त्या वस्तू तुम्ही देऊ शकतात. किंवा हे जरी शक्य झालं नाही तरीही तुम्ही केंद्रामध्ये गेलात, तिथे दानधर्म केलं, तिथे दक्षिणा ठेवली तरीही आपलं उद्यापन पूर्ण होत असतं. नऊ गुरुवारचं उद्यापन नवव्या गुरुवारी आणि अकरा गुरुवारचं उद्यापन हे अकराव्या गुरुवारी करायचं असतं, हे मात्र लक्षात घ्या. आणि दोघांच्या दोनही व्रतांमधली एक गोष्ट अशी की जर समजा मासिक धर्मामुळे एखादा गुरुवार गेला तर त्या गुरुवारी व्रत मात्र आपल्याला करायचं असतं. म्हणजे असं नाही की आता मासिक धर्म आहे वाचायचंच नाही तर मग उपवास कशाला करायचा, तर नाही, उपवास आपल्याला कंपल्सरी करायचाच आहे, ही गोष्ट लक्षात घ्या.
या व्यतिरिक्त तुम्ही कुठे बाहेर गेलात आणि तुमच्याकडनं व्रत म्हणजे ते वाचलं गेलं नाही तर स्वामींची माफी मागायची आणि पुन्हा एक गुरुवार जास्तीचा करायचा, परंतु मध्ये स्किप करायचं नाही किंवा तो गुरुवार आपल्याला सोडून द्यायचा नाही, ही काळजी मात्र घ्या. कारण हे गुरुवार करण्यासाठी तीन ते चार महिने तुम्हाला लागत असतात. जर कुठे लग्न कार्यात जाण्याची वेळ आली आणि मग जे म्हणजे कोणी आग्रह केला तर जेवू नका, उपवास हा करा, हवं तर आपला डब्बा जो आहे तो सोबत ठेवा, परंतु हे गुरुवार नि म्हणजे नियम धर्म पाळून सगळे करा, त्याची प्रचितीही येते म्हणजे येतेच. तुम्हाला दोघांपैकी कुठले गुरुवार करायचे आहे किंवा तुम्ही कुठले केलेले आहे, तुम्हाला कुठल्या गुरुवारचा अनुभव आलेला आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण तुमच्यासोबतच अनेक आपले सबस्क्रायबर हा व्हिडिओ बघत असतात तर त्यांना देखील मार्गदर्शन मिळेल आणि त्या पद्धतीने ते देखील हे गुरुवार करतील. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली, दोघांमधला जो फरक होता तो सांगण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केला आहे, तरीही तुम्हाला शंका असेल तर तुम्ही ते विचारू शकता. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत बोलत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.